विविधतेत एकता हीच भारताची विशेषता.
रामगिरी महाराज व मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यावर कारवाई करावी.
ही सर्वांनी गुण्यागोविंदांनी एकत्र येऊन राहावे आणि एकत्र या देशाला पुढे घेऊन जावे ही आमची सभ्यता आणि संस्कृती आहे.
माजी आमदार हर्षवर्धन सपकाळ यांचे वक्तव्य. कोणाच्या धर्माबद्दल कोणाला बोलण्याचा अधिकार नाही.
मात्र महाराज म्हणून घेणारे जे सुरेश राणे नामक जे व्यक्ती आहे यांनी एक प्रेषित मोहम्मद पैगंबरांच्या संदर्भात जे केलेलं बेताल वक्तव्य आहे ते दोन समाजात तेढ निर्माण करणार आहे.
माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या कार्यालयावर बंटीदादा सपकाळ यांची निवेदन सादर केले व मागणी केली. अशा मुख्यमंत्रींना संविधानिक पदावर बसूनही राजीनामा द्यावी.
दुसऱ्या दुसऱ्या धर्माच्या व्यक्तीबद्दल खालच्या भाषेत बोलणे हे काही हिंदुत्व असू शकत नाही आणि ही काही आपली सभ्यता नाही आणि कोणताच धर्म हा द्वेष शिकवत नाही.
रामगिरी महाराज हे संत नाही, यांच्यावर काडकळींना कारवाई करावी ही विनंती.
गुन्ह्या गोविंदाने सगळ्यांनी राहावा ही सर्व धर्माची शिकवण आहे. मात्र असे असताना या तथाकथित रामगिरी महाराजांनी जे वक्तव्य केलं याचा आम्ही निषेध करतो. खोट्याला खोटं आणि खऱ्याला खरं म्हटलं पाहिजे. मात्र संविधानिक पदावर बसलेले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री हे लायक त्या पदाचा कारभार त्यांनी केला पाहिजे. मात्र एकनाथ शिंदेंनी अत्यंत नालायक स्वरूपाचे वक्तव्य करत असताना एका विकृतीला त्यांनी प्रोत्साहन दिलं आणि त्यांची पाठराखण करत असताना दोन धर्म दोन जाती कशा लढतील याचाच प्रयत्न आणि प्रयोग ते करत आहेत. एकीकडे मराठवाड्यात दोन जाती लढवल्या जात आहेत, दुसरीकडे मुंबईमध्ये दोन प्रांतातले लोक लढवल्या जात आहेत, तिसरीकडे आता दोन धर्मांना लढवत आहे. कसंही करून काही करून आगामी विधानसभेमध्ये आम्हाला बहुमत मिळालं पाहिजे. लोकसभेसारख्या आमच्या सीट पडता कामा नये याकरता आता हे देश पेटवायला आणि राज्य पेटवायला या निघाल्या मंडळींपासून आपण सावध झालं पाहिजे. आणि एकनाथ शिंदे हे त्यांच्या पिल्लावळीसह जो महाराष्ट्रात जो धुमाकूळ घालत आहेत, कायदा सुव्यवस्था बिघडवण्याचे प्रयत्न करत आहेत, त्यांना पदावरून बरखास्त करा आणि या सुरेश राणे नामक जो व्यक्ती आहे यांच्यावर कठोरात कठोर कारवाई करा, ही आमची मागणी. दंडाधिकाऱ्यांकडे या मागणीसह आम्ही आलेलो आहे. हा जो महाराज स्वतःला म्हणून घेणारा हा महाराज बिराज काही नाही. याच्या आधी आसाराम नावाचे एक महाराज होते, तिकडे हरियाणामध्ये राम रहीम नावाचे महाराज होते. हे जसे जेलमध्ये आहेत तसे हे सुरेश राणे या माणसाला या रामगिरीला कुठेतरी जेलमध्ये पाठवलं पाहिजे, तरच या महाराष्ट्राचं सामाजिक सलोखा कायम राहील आणि देशाची एकता, अखंडता व बंधुत्व हे अबाधित राहील.